नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक अठरामध्ये भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवारांना मतदारांकडून मोठा प्रतिसाद मिळताना दिसत आहे. प्रभाग अठरामधून भाजपचे उमेदवार विशाल उत्तम संगमनेरे, शरद चिंतामण मोरे, ज्योती अरुण माळवे आणि सुशीला बाजीराव बोराडे हे निवडणूक रिंगणामध्ये असून प्रचाराच्या माध्यमातून त्यांनी जनतेशी थेट संपर्क वाढवला. या चारही उमेदवारांनी नुकतीच प्रभागातील गोकुळनगर, अरिंगळेमळा, कॅनल रोड त्याचबरोबर आसपासच्या परिसरामध्ये प्रचार फेरी काढली आहे. यावेळी त्यांनी घरोघरी भेटी देत मतदारांशी संवाद साधला. तिळगुळ घ्या, गोडगोड बोला, मतदान करा असा संदेश देत मतदारांना मतदानाबाबत जागरूक करण्यात आलं आहे. प्रचार फेरी दरम्यान नागरिकांनीही उमेदवारांचं स्वागत केलं. माजी नगरसेवक विशाल संगमनेरे, शरद मोरे यांनी आपल्या कार्यकाळात प्रभागामध्ये विविध विकास कामं केल्याचं यावेळेस उल्लेख नागरिकांकडून केला जातोय. रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता आणि मूलभूत सुविधांबाबत त्यांनी घेतलेल्या पुढाकारामुळे प्रभागातील त्यांचा चांगला जनसंपर्क असल्याचं दिसून येते. त्यामुळे या दोघांना नागरिकांचा विश्वास लाभल्याचं चित्र आहे. ज्योती माळवे आणि सुशीला बोराडे या उमेदवारांचीही प्रभागामध्ये चांगला संपर्क असून त्या सातत्यानं नागरिकांच्या संपर्कात राहिल्यात. सामाजिक कार्य, स्थानिक प्रश्नांची जाण आणि जनतेशी असलेला संवाद यामुळे मतदारांमध्ये त्यांच्याबाबत सकारात्मक भावना असल्याचं दिसून येते. प्रचारादरम्यान अनेक मतदारांनीही चारही उमेदवारांना विजय करण्याचा निर्धार व्यक्त केला. भाजपच्या विकासात्मक धोरणांवर विश्वास ठेवून प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी या पॅनलला संधी देण्याची भावना नागरिकांमध्ये आहे. एकूणच प्रभाग क्रमांक अठरामध्ये भाजपच्या चारही उमेदवारांचा प्रचार वेग घेत आहे.
देशाचे लाडके पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली यांनी दिलेल्या विकासाच्या मुद्द्यावर आम्ही या ठिकाणी नाशिकमध्येही महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरे जात आहोत. महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी ज्या पद्धतीने विकासाचं विजन हे जनतेसमोर ठेवून त्यांचं कार्य चालू ठेवलेलं आहे, त्याच धर्तीवर आम्ही या ठिकाणी प्रभाग क्रमांक अठरामध्ये नाशिक महानगरपालिकेमध्ये आमचं काम चालू ठेवलेलं आहे. सर्वसामान्य जनतेचा विकास आणि सर्वसामान्य जनतेचे काम हेच आमचं मुख्य ध्येय आहे. जनतेचे असलेले सार्वजनिक प्रश्न हे सोडवण्यासाठी आम्ही सर्व चारही उमेदवार कटिबद्ध आहोत. यापूर्वी दोन हजार सतरामध्ये जनतेने आम्हाला बहुमताने निवडून दिलं आणि त्या बहुमताने निवडून दिल्यानंतर आम्ही जनतेच्या अनेक या ठिकाणी कामं मार्गी लावलेले आहे आणि तेच कामं यापुढेही सातत्याने आम्ही कार्यरत राहून मार्गी लावणार आहोत. त्यामध्ये रस्ते, पाणी, लाईट, स्ट्रीट लाईट, घंटागाडी, आरोग्याच्या समस्या, शाळेच्या समस्या, इतर जे काही सार्वजनिक प्रश्न असेल यामध्ये आम्ही सर्व चारही उमेदवार अतिशय प्रामाणिकपणे लक्ष घालून जनतेचा प्रत्येक कामाकडे लक्ष देणार आहोत आणि जनतेला ज्या ज्या गोष्टींची उणीव आहे, ज्या ज्या गोष्टी अपेक्षित आहे या आम्ही पूर्ण करणार आहोत. आम्ही चारही उमेदवार एकत्र पद्धतीने प्रचार करत आहोत आणि जनतेचा आम्ही केलेल्या कामाच्या जोरावर अतिशय चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळत आहे.
आणि गेल्या आपण महा- महाराष्ट्रात बघितलं, अनेक महानगरपालिकांमध्ये प्रशासकीय राजवट लागलेली होती. त्याचप्रमाणे आपल्या नाशिक महानगरपालिकेमध्येही प्रशासकीय राजवट होते. तीन ते चार वर्षापासून प्रशासक आहे, त्यामुळे जनतेला डायरेक्ट लोकप्रतिनिधी नव्हते, नगरसेवक नव्हते, त्यामुळे जनतेचे अनेक कामं प्रलंबित राहिलेले होते. परंतु ते कामं आगामी काळात आम्ही त्याची उणीव भरून काढणार आहोत आणि ते कामं पूर्ण करणार आहोत, एवढं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. जनतेने येत्या पंधरा तारखेला निवडणुकीसाठी मतदानासाठी बाहेर पडून आमच्या भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांना आपला बहुमूल्य मतदान रूपी आशीर्वाद देऊन निवडून द्यावं असे मी नम्र आवाहन करतो. जय हिंद, जय भारत.
एक अ, भारतीय जनता पार्टीचा वसंत विहार अ, मध्ये चालू आहे, शिक्षक कॉलनीमध्ये पण चालू आहे. त्याचबरोबर आम्ही नववर्षाच्या सगळ्यांना शुभेच्छा पण दिलेल्या आहेत आणि त्याबरोबर आता मकर संक्रांत जवळ येत आहे, तर आम्ही सर्वांना तिळगुळ देऊन आणि अ, सगळ्यांचा म- उदंड प्रतिसाद आम्हाला लाभतो आहे. जय हिंद, जय भारत.
आपल्या प्रभागामध्ये जो पाण्याचा प्रॉब्लेम आहे त्याच्यासाठी आम्ही वीस लक्ष अं, वीस लक्ष लिटरची पाण्याची टाकी बांधलेली आहे आणि त्याच मुद्द्यावर आम्ही प्रभागामध्ये फिरत आहे. जो पाण्याचा समस्या आपल्या प्रभागात चालू आहे ती लवकरात लवकर एक दीड महिन्याच्या आत दूर होईल.
सुशीला अ, बाजीराव बोराडे, मी अ, भारतीय जनता पार्टीकडून अ, प्रभाग अठरामध्ये उमेदवारी लढवित आहे आणि आमचा प्रचार अ, वसंत विहार अ, कॉलनीमध्ये चालू आहे आणि अ, आम्हाला मतदारांचा अ, भरपूर प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे आम्हाला ते अ, प्रचंड मतांनी निवडून देतील आणि मी आम्ही त्या अ, बेसवर विकासाची कामं करू शकू.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.